आणि एक मोठी बातमी समोर येते, आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये Sanjay Gayakwad यांनी राडा घातलेला आहे. आकाशवाणी आमदार निवासातील कर्मचाऱ्याला गायकवाडांकडून मारहाणही करण्यात आली आहे. आकाशवाणी आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असल्याचा आमदार Sanjay Gayakwad यांनी आरोपही केलाय. तर Sanjay Gayakwad यांनी रूम नंबर 107 वरती ऑर्डर दिलेली असता अत्यंत निकृष्ट दर्जाची डाळ देण्यात आली. ती डाळ खाल्ल्यावरती पोटात मळमळू लागल्यानं आमदारांनी कॅन्टीनमध्येच राडा केला आणि कॅन्टीन चालकालाही त्यांनी फैलावर घेतला.
आंबट नाही केली गंधा वास आहे. काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलव. डाळ आणली दिली कोणी तुला? आंबट नाही केली गंधा वास आहे.
तर गायकवाडांनी कॅन्टीन चालकाला चांगलीच मारहाण केलेली आहे. डाळ जी देण्यात आलेली होती ती अतिशय खराब दर्जाची होती असं म्हणत त्यांनी ही मारहाण केलेली आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय नेमका घडलेला हा सगळा प्रकार आणि पुढची काय कारवाई?
प्रज्ञा, सध्या अधिवेशन सुरू असताना यामुळे अधिवेशनादरम्यान बहुतांश आमदार हे आमदार निवासामध्ये वास्तव्यास असतात. जी Sanjay Gayakwad यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळाली आहे, यानुसार Sanjay Gayakwad यांचा असा आरोप आहे की या कॅन्टीनमधनं त्यांनी जेवण ऑर्डर केलं होतं आणि हे आलेलं जेवण जे आहे, हे जेवण मध्ये जी डाळ होती ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होती आणि यावरनं त्यांनी कॅन्टीन चालकाला जाब विचारला असता कॅन्टीन चालकाच्या माध्यमातून देखील योग्य ती उत्तरं देण्यात आली नाही आणि यानंतर Sanjay Gayakwad यांच्या माध्यमातून या कॅन्टीन चालकाला आणि तेथील कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जर बघितली तर दरवर्षी आकाशवाणी आमदार निवास असो किंवा इतरही आमदार निवास असो यांच्याशी निगडीत कॅन्टीनचा जो वाद आहे, निकृष्ट दर्जाच्या जेवणाचा वाद आहे, हा दरवर्षी पुढे येत असतो. मात्र असं असतानाही गेल्या अनेक वर्षापासून हे बघायला मिळतंय की या आमदार निवासांच्या कॅन्टीन चालकांची एक मोनोपॉली आहे. सातत्यानं एन केन प्रकारे किंवा दुसऱ्याच्या नावावर कंत्राट मिळवून तोच तो कॅन्टीन चालक किंवा तोच तो कॅटरिंग मालक जो आहे हे कंत्राट गेल्या अनेक वर्षापासून चालवत आहे. त्यामुळं दोन गोष्टींचा प्रश्न उपस्थित होतोय की असं आमदारांना जर निकृष्ट जेवण, ठीक आहे, सर्वसामान्यांनाही निकृष्ट जेवण मिळू नये अशी आपण अपेक्षा करूया, मात्र आमदारांच्या निदर्शनास जर ही बाब येत असेल, आमदार इतका राडा करत असेल तर ते कंत्राटदार का बदलले जात नाही किंवा आमदारांचा या कॅन्टीन चालकाच्या वरती आरोप करण्यामागचे काही दुसरे हेतू असतात का? कारण आमदार आज मारहाण करतात, आज त्याबाबत प्रश्न उपस्थित करतात, मात्र या कॅन्टीनचं कंत्राट रद्द करावं, या कॅन्टीनचा चालक बदलावा यासाठी कुठलीही हालचाली त्यानंतर किंवा त्याचा फॉलोअप आमदारांकडनं घेतला जात नाही. त्यामुळं कुठलं तरी राजकीय मोठं वरदहस्त एकूणच या ज्या शासकीय आस्थापनामधल्या कॅन्टीन्स असतात, मग ते आकाशवाणी आमदार निवास असेल, त्यासोबतच अनेक सार्वजनिक बांधकाम विभागाचे विश्रामगृह असतील, त्या ठिकाणी असा शासनामध्ये प्रकार बघायला मिळतो की वर्षानुवर्ष तेच कॅन्टीन चालक त्या ठिकाणी कॅन्टीन चालवत आहे, त्याच कॅन्टीन चालकाला याचं कंत्राट मिळतो. यामागचं नेमकं गोडबंगालही शोधणं गरजेचं आहे, तरच हे प्रकार थांबतील, नाहीतर दरवर्षी आपल्याला आमदारांच्या माध्यमातून असे प्रश्न उपस्थित करणे, मारहाण करणे, त्याबाबत तक्रार करणे अशा गोष्टी बघायला मिळेल. मात्र या सगळ्यावरती कारवाई का केली जात नाही? कारवाई जर आतापर्यंत केली जात असेल तर ती कारवाई काय केली गेली? यापूर्वी बच्चू कडू यांनी देखील अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित केला होता, इतरही आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून असे प्रश्न उपस्थित झाले होते, मात्र कारवाई शून्य या प्रकरणात दिसते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र आता स्वतः आमदार या संपूर्ण प्रकरणावरती सुरू आहे अधिवेशन, त्यात काही मुद्दा घेतात का आणि यानंतर ही संपूर्ण लॉबीच बदलली जाते का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. घडलेल्या या घटनेनंतर आता तरी किमान कंत्राटदार बदलावेत अशी अपेक्षा व्यक्त होतीये.